राज्यसभेच्या खासदारांनी बोलताना थोडं तारतम्य बाळगायला हवं. यांचं ऐकून जर कोल्हापूरकर मतदान करत असतील तर त्यांचा दोन लाख सत्तर हजारांनी कार्यक्रम झाला नसता. या शब्दांत काँग्रेसचे विधानपरिषदेचे गटनेते आमदार satej patil यांनी खासदार dhananjay mahadik यांना शनिवारी टोला लगावला. खासदार महाडिक यांनी काँग्रेसच्या चुकून तीन ते चार जागा येतील असा दावा केला होता. त्याला आमदार पाटील यांनी प्रत्युत्तर दिले. आमदार पाटील म्हणाले, आमच्यावर टीका करण्याआधी dhananjay mahadik यांनी भूतकाळात जाऊन पाहावे. दोन हजार पाच मध्ये ताराराणी आघाडीच्या माध्यमातून तेही महापालिकेच्या सत्तेत होते. त्यामुळे बोलण्याआधी त्यांनी तारतम्य बाळगावे. आम्ही टॅगलाईनच्या माध्यमातून सकारात्मक पद्धतीने बोलत आहोत. त्यांच्याकडे बोलण्यासारखं काहीच नसल्याने ते आमच्यावर बोलत आहेत. आमची महापालिकामध्ये सत्ता होती त्यावेळी हसन मुश्रीफ सोबत होते. राष्ट्रवादीचा महापौर दोन वर्षे होता. शिवसेना आमच्यासोबत होती. परिवहन सभापतीपद त्यांच्याकडे होते. त्यामुळे त्यांच्यावर बोलता येत नसल्याने ते माझ्यावर टीका करत असावेत असा टोला त्यांनी आमदार राजेश क्षीरसागर यांना लगावला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.